सुप्रभात सगळ्यांना. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टीचं दुःख अजिबातसुद्धा जाणवत नाही, बरोबर आहे ना?
हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचा टायमिंग आहे आणि अर्ध्या तासामध्ये आपण आपलं किचन कसं स्वच्छ ठेवू शकतो हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण किचन काउंटरवरती चार ते पाचच्या दरम्यान चहा किंवा नाश्ता झाल्यानंतर खूप सारा पसारा पडलेला असतो आणि तसाच पसारा आज माझ्या किचनमध्ये पडलेला आहे. मी काही आवरलंच नव्हतं, तर आता मी ते सगळं आवरायला घेतलेलं आहे आणि तुम्हाला दिसणार आहे की मी अर्ध्या तासामध्ये माझं किचन कसं साफ करते आणि किती छान क्लीन काउंटर ठेवते. तर किचन काउंटर जर क्लीन असेल तर स्वयंपाक करायलासुद्धा छान वाटतं आणि घरात लक्ष्मी पण येते असं मला वाटतं आणि छान वाटतं. तर आता मी चला साफसफाईला लागते. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते किती पसारा पडलेला आहे. भांड्यांचा पण बेसिंग पूर्ण भरलेला आहे आणि गॅसची जी शेगडी आहे म्हणजे गॅस स्टोव जो आहे तो सुद्धा मला क्लीन करायचा आहे आणि किचन काउंटरसुद्धा क्लीन करायचा आहे. शक्य झाल्यास स्टाईल जी आहे ती पण मी क्लीन करणार आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया आपण. त्याच्या अगोदर मी चहा ठेवते आणि चहा पिल्यानंतर मग मी बाकीच्या कामाला लागते. चला आता मी तुम्हाला माझं किचन दाखवते. म्हणजे किचन काउंटरवरती किती पसारा पडलेला आहे आणि तोच पसारा मी आता अर्ध्या तासामध्ये झटपट आवरून घेणार आहे. कारण संध्याकाळचा स्वयंपाक करायचं म्हटलं की आपल्याला किचन क्लीन पाहिजे. किचन ओटा क्लीन असेल तर स्वयंपाक करायला सुद्धा छान वाटतं. आणि किती जणींना असं वाटतं की किचन क्लीन असल्यावरती स्वयंपाक करायला छान वाटतं, नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. आणि चला स्टार्ट करूया. आता हे पाहू शकता मी स्टँड घेतलं आहे कारण शूट करायसाठी. परी झोपली होती, आत्ता उठली परी. तर तुम्ही पाहू शकता इथं सगळं हे दुपारची आमटी बनवलेली होती, आमटीचं पातेलं तसंच आहे. किचन तसं थोडाफार क्लीन आहे पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये क्लीन दिसत असेल पण अजून मला सगळं नीट व्यवस्थित क्लीन करायचं. तुम्ही पाहू शकता गॅसवरती सुद्धा किती खराब झालं आहे हे सगळं. म्हणजे हे डाग निघतात पण मी घासलेले नाही आहेत अजून गॅस बीस. आणि इथं पण सगळे डाग वगैरे उडलेत स्टाईलवरती. आणि इकडं पाहू शकता हे सगळी भांडी वगैरे. तर इथं सगळी जाळी रिकामी केली मी, कारण सुकलेली दुपारची भांडी जी होती ती सगळी मी लावलेली आहे. आणि आता दुपारनंतर जेवढी भांडी पडले ती दाखवते. आज खूप भांडी पडलेत आणि मला इतकं कंटाळा आला ना त्या भांड्याचा, पण विलाज नाही आहे, घासावी तर लागणार आहे. तरी पूर्ण बेसिंग भरले. हा पिठाचा बाजरीचा डब्बा आहे तो पण क्लीन करायचा आहे. आणि चहा माझा मगाशी झाला होता, पण पुन्हा एकदा मी चहा पिणार आहे, कारण चहा खूप प्यावा असं वाटतंय, खूप छान वाटतंय. चहा पिल्यानंतर थोडीशी एनर्जी येते. कुणा कुणाला चहा पिल्यानंतर काम करायला एनर्जी येते ते पण सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. भरपूर जणींना असं होत असणार आहे, कारण तुम्ही बघितलेलं आहे की मिसरी लावणाऱ्या बायका कशा मिसरी लावल्यानंतर त्यांना एनर्जी येते, तसंच आपल्याला चहा पिल्यानंतर एनर्जी येते. मला तर येते बाबा. आणि हे पाहू शकता, मी त्या दिवशी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, इथलं मी सगळं क्लीन केलं होतं. इथं पाहू शकता परत धूळ झाली. आता हा मनी प्लांट छान वाढलेला आहे, त्याची मुळं वगैरे छान आलेली आहेत. आणि हा मनी प्लांट आता बाहेर जाणार आहे, बाहेरच्या कुंडीमध्ये मी लावणार आहे. आणि हा नारळ मी कोल्हापूरवरून आले तसंच ठेवलेला आहे. हा नारळ सोलायचा आहे आणि ह्या तांब्यामध्ये मला मंदिरामध्ये ठेवायचा आहे. तर हे लिक्विड भांड्याचं आहे आणि आता मी ते विम लिक्विड वापरणार आहे. चला आता मी पहिला चहा ठेवून घेते आणि नंतर बाकीचं आवरते.
तर आता मी चहा ठेवून घेणार आहे, कारण कोणतंही काम करण्या अगोदर थोडीफार आपल्याला एनर्जी हवी. आता तुम्ही म्हणता की चहा पिल्यानंतर कसली असली एनर्जी, कारण जेव्हा आपण डाएट वगैरे करतो किंवा मग चहा नकोशी असतो तेव्हाच आपण चहा नाही पित. मी पण जास्त नाही पित, पण असं काही एक्स्ट्राचं काम काढलं ना की मला चहा का काय माहिती प्यावासंच वाटतो आणि छान वाटतं चहा पिल्यानंतर. काय ती सवय आहे लहानपणापासून, त्याच्यामुळे लवकर मोडतच नाही. मी खूप मोडायचा प्रयत्न करते पण अजिबात सवय जात नाही. तर आता मी चहा ठेवून घेणार आहे आणि परीला पण विचारलं तुला चहा घ्यायचा आहे का, तर तिला तर चहा हवाच असतो. तिला पण चहा माझ्यासारखंच खूप आवडतो, लहानपणापासूनच चहा पिते ती. तर मध्ये आधी मी असं पाणी वगैरे पित असते, कारण काम करता करता थोडीफार आपलं शरीर हायड्रेट पण राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे पाणी पण मध्ये आधी पित असते. तर आता गुळाचा चहा मी ठेवणार नाही आज, आज साखरेचा चहा ठेवते. शक्यतो करून मी गुळाचा चहा पिते. गुळाचा चहा खरंच खूप टेस्टी लागतो, नक्की करून बघा. आणि मी चहा करते ना तो अजिबातसुद्धा चहा फुटत नाही किंवा फाटत नाही. जर तुम्हाला चहाची गुळाच्या चहाची रेसिपी जर हवी असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तशा प्रकारचा व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येईल. बिलकुलसुद्धा चहा फुटत नाही आणि खूप टेस्टी लागतो चहा. साधाही गूळ वापरला तरीसुद्धा चहा खूप छान होतो. तर कोणाला चहाची रेसिपी हवी असेल तर मी नक्की देईल. आता त्याच्यामध्ये मी आलं टाकत आहे, कारण आल्याशिवाय चहा पिल्यासारखंच वाटत नाही, त्याच्यामुळे मग आलं किंवा मग वेलची पूड असं मी टाकत असते. आणि जास्तीत जास्त करून मला चहा जर जास्त आवडतो तर तो फक्त गवती चहाचा चहा आवडतो, कारण गवती चहा खूप आयुर्वेदिक आहे आणि तो आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला आहे. त्याच्यामुळे मग मी ते टाकून पित असते. तर आता चहा ठेवला आहे मी इथे, चहा उकळेपर्यंत. टी व्हीला जी मी गाणी लावली होती संध्याकाळच्या वेळेला, श्लोक मंत्र वगैरे मी रोज डेली ऐकत असते, तर ते मंत्र ऐकत होते. पण मी आता इथे तुम्हाला ऐकू शकत नाही, कारण कॉपीराईट बसतो आणि कॉपीराईट बसलं की मग तुम्हाला माहिती आहे खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, म्हणून मग मी जास्त मंत्र वगैरे असं ऐकवत नाही. कधीतरी वाटलं तरच मग मी थोडंसं ते सेकंदावर असते, त्याच्यामुळे मग मी तेवढेच मंत्र ऐकवते. तर आता चहा पी चहा प्यायच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की खूप दिवस झालं मी असं किचन क्लीन केलंच नव्हतं. स्टाईल पण खूप दिवस झालं, मला वाटते जवळजवळ महिना झाला मी स्टाईलच क्लीन केली नाही, कारण लक्षच दिलं नाही मी स्टाईलकडे. जास्त खराब पण झाली नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं की नको लगेच हे करायला, म्हणून मग आज स्टाईल पण मी क्लीन करणार आहे. आणि चहा पण तोपर्यंत उकळतो आहे. तर आता ही तुम्ही पाहू शकता कुंडी, जवळजवळ ही कुंडी ही फुलं चार ते पाच वर्ष झाली ही कुंडी माझ्याकडे आहे, पण इतकी छान राहिलेली आहे ना. अशी बांबूची कुंडी आहे ही, खूप सुंदर आहे, मला आवडते त्याच्यामुळे. आणि किचनमध्ये कसं एकदम फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यामुळे मी इथे एक असं कप्पा करून घेतला आहे काचेचा आणि त्याच्यावरती ही कुंडी ठेवते. तर संध्याकाळची वेळ होती आणि आज मी क्लिनिंग काढले संध्याकाळी, म्हणजे किचन काउंटर आवरण्यासाठी संध्याकाळचा वेळ दिला आहे, कारण ना आज खूप काम पण होतं, भांडी पण भरपूर होती, त्याच्यामुळे म्हटलं की चला आज एक व्हिडिओ पण होऊन जाईल आणि माझ्या गृहिणींना थोडीफार मदत तरी होईल माझा व्हिडिओ बघून, की आपण पण आपलं असं रुटीन ठेवलं पाहिजे, आपण पण अशी क्लिनिंग केली पाहिजे. क्लिनिंगचे व्लॉग्स माझ्या चॅनेलवरती भरपूर सारे आहेत. तर मेकअपचे व्हिडिओज पण असतात. मेकअपचे व्हिडिओ तर खूप हेल्पफुल आहे. तुम्हाला कोणताही मेकअप असू द्या किंवा मग आयलायनर कसं लावायचं, लिपस्टिक कशी लावायची, हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते जर तुम्ही नव्याने मेकअप शिकत असाल तर मेकअप कसा करायचा, हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. किंवा मग आपण स्किन केअर कसं करू शकतो हे सुद्धा सगळं माझ्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे मी, तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही परीचं मध्ये आधी कसं चाललं आहे, हाय बाय. तर व्हिडिओ चालू असला की ती शक्यतो नाही येत, पण अचानक जर आली तर असं हाय वगैरे करून जाते. तर आता चहासाठी ती आलेली आहे, तिला पण चहा दिला आहे. तर आता ती चहा बिस्किट वगैरे खाईल आणि मी काय आता बिस्किट वगैरे खाणार नाही, कारण मला बिस्किट नाही आवडत. थोडासा दाताचा प्रॉब्लेम झाला आहे, कारण दात खूप दुखतो आहे माझा, म्हणजे दाढ खूप दुखते, त्याच्यामुळे जास्त मी गोड खात नाही, अवॉइड केलेला आहे सध्या. तर आता माझा चहा वगैरे पिऊन झाला इथे आणि त्यानंतर आता मी किचनमध्ये जी होती नव्हती तेवढी सगळी जी खरकटी भांडी आहेत ती सगळी मी घासण्यासाठी घेतलेली आहेत, कारण संध्याकाळी पुन्हा स्वयंपाक करायचा म्हटल्यावरती किचन क्लीन असायला हवं, काउंटर क्लीन असायला हवा. त्याच्यामुळे मग म्हटलं आपण ही सगळी भांडी अगोदर व्यवस्थित छान घासून घ्यायची आणि त्याच्यानंतरच बाकीचं जे काय पुढची पूजा असेल किंवा मग जप वगैरे असेल तो करायचा आणि त्याच्यानंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे करायचा. तर आता ना इथं मी भांडी वगैरे घासून घेते आहे. खूप सारी भांडी आज प्रमाणामध्ये पडली होती, खूप भांडी होती आज, कारण पावभाजी बनवलेली त्याच्यामुळे खूप सारी भांडी पडलेली आणि जास्त भांडी असली ना की खूप कंटाळा येतो आणि मी काय करते, स्वयंपाक करता करता मला एक सवय आहे, स्वयंपाक करता करता दोन भांडी जरी पडली तरी मी पटकन लागले हात लगेच घासून घेत असते, कारण जास्त भांडी नंतर पडत नाही. अशी एकदम एकदम जर आपण ठेवली ना भांडी तर खूप भांडी पडतात आणि नंतर खूप जीवावर येतं. त्याच्यामुळे अशी थोडी थोडी भांडी जेव्हा पडतील ना तेव्हा आपण घासून घेतली पाहिजे. तर आता बेसिंग फुल भरलेलं होतं, त्याच्यामुळे मी काय केलं अगोदर आहे ना ज्या मोठी ताटं होती ती पहिली घासून घेतली, नंतर छोटीवाली ताटं घासली, नंतर हे कप्प्याचं ताट परीचं खूप फेवरेट आहे, मग प्लेटी घासून घेतल्या. कारण बेसिंग जर फुल असेल ना तर भांडी कुठे ठेवावी, कुठे घासावी आणि कशी घासावी हेच मला समजत नाही, कारण ठेवण्याचा प्रॉब्लेम असतो. कारण किचन बारीक असल्यामुळे तिथंच जाळी वगैरे आहे, तिथंच गॅस असतो आणि बेसिंग पण तिथंच, म्हणून मग कुठे घासायचं आणि कुठे ठेवायचं आणि कुठे काय करायचं हेच समजत नाही. तर जशी जागा मिळेल तशी मी घा भांडी घासून ठेवत असते, नंतर ती धुवून जाळीमध्ये पालथी घालते. पण मला तर असं वाटतं की अगोदर मी सगळं त्या भांड्यांमधलं खरकटं काढून एका कॅरीबॅगमध्ये ठेवत असते, कारण ओला कचरा वेगळा करायला लावलेला आहे. आता इकडे आमच्या इकडे जेव्हा आम्ही कचरा पेटीत कचरा टाकतो ना तर ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा असं करावं लागतं. त्याच्यामुळे आधी सगळं खरकटं काढून घेते, कारण बेसिंगमध्ये मी चहा पावडरसुद्धा जाऊ देत नाही. त्याने काय होतं, बेसिंग पण लिकेज होतं आणि पाईप पण खूप खराब होतात आणि मग नंतर आहे ना खूप दुर्गंधी येते पाईपामधून आणि मला ते अजिबात आवडत नाही. आणि हे असं झाल्यामुळं ना खूप मोठं नुकसान होतं, कारण आहे ना झुरळांचं प्रमाण म्हणजे जास्त वाढतं आणि मला ते झुरळ दिसलं ना खूप खराब वाटतं, म्हणजे असं किळसवाणी वाटतं. कारण आपण स्वयंपाक वगैरे तिथंच बनवत असतो, आपल्या भरपूर साऱ्या गोष्टी तिथंच असतात. जर त्याच्यावर फिरलं गेलं तर लहान मुलं घरात असतात, मग ते त्यांच्या शरीरासाठी, पोटासाठी आणि आपल्याही आरोग्यासाठी ते चांगलं नाही आहे. म्हणून मग माझा असा सतत प्रयत्न राहतो की क्लीन राहावं म्हणून. मग मी सगळं खरकटं एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवते आणि त्याच्यानंतर मग जे सुका कचरा असतो तो वेगळ्या डस्टबिनमध्ये टाकते. तर आता मी काय करते, थोडीशी निम्मी भांडी घासलेली आहेत ती आता छोटी छोटी जी भांडी होती ती सगळी जाळीमध्ये मी पालथी घालून घेते, म्हणजे व्यवस्थित छान जाळीमध्ये पण भरपूर सारी भांडी मावतात. आणि जाळी पण माझी भांड्याची खूप मोठी आहे, छोटी नाही आहे. छोटी घ्यायची होती पण त्यावेळेस अवेलेबल नव्हती, म्हणून मग मी ही मोठ्या साईजची घेतली होती. मोठ्या साईजची उलट बरं झालेलं आहे, कारण भरपूर सारी भांडी पण मावतात आणि छान सुकली पण जातात. जर कधी सुकली नाही तर मग मी बेडरूमच्या खिडकीपाशी ऊन पण येतं तर कधी कधी तिथे ठेवते किंवा मग गॅलरीमध्ये सुद्धा हवेशीर भांडी सुकली जातात, असं पण मी कधी कधी करते. पण शक्यतो किचनवरतीच ठेवते, कारण किचनच्या वरती खिडकी आहे, विंडो आहे, तुम्ही पाहिलेला आहे. तर त्या विंडोमधून खूप सारी हवा येत असते, त्यामुळे छान भांडी पण सुकली जातात. आणि मांडणीवरती जरी आपण भांडी लावली तरी मांडणीला गंज धरत नाही, कारण भांडी खूप छान सुकल्यामुळे. तर आता हे काचेचे जे ग्लास होते ते पण आता व्यवस्थित छान घासून ठेवते आहे मी, कारण वरच्यावर असं माझं काम चालू असतं. आणि हा बाजरीच्या पिठाचा छोटासा डब्बा आहे, कारण जास्त भाकरी करावी लागत नाही, एक ते दोनच भाकरी कराव्या लागतात, त्याच्यामुळे मी फक्त ना थोडंसंच बाजरी दळून आणते, जास्तीत जास्त करून दोन ते तीन किलोच दळून आणते, कारण बाजरी कडू होते.
आणि ज्वारी नाही खात मी, मध्ये मध्ये खात होते पण आता बंद केली आहे, कारण बाजरीची ना लहानपणापासून सवय आहे आणि ती चांगली लागते बाजरीची भाकरी. आमच्या इकडे जास्तीत जास्त करून बाजरीची भाकरी बनवतात आणि बाजरीची भाकरी खूप टेस्टी लागते आणि मी खूप वेळा माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेली आहे. आणि बाजरीची भाकरी कशी बनवायची याचा जर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तो पण व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल. तर आता हा पिठाचा डब्बा पण मी व्यवस्थित घासून ठेवते. दर पंधरा दिवसाला हे डबे घासले जातात. हा छोटा डब्बा आहे आणि गव्हाच्या पिठाचा मोठा डब्बा आहे. तर हे दोन्ही डब्बे पंधरा दिवसाला मी घासते, कारण आपण त्यामध्ये पीठ ठेवतो आणि जाळ्या वगैरे होऊ नये किंवा अळ्या वगैरे जास्त दिवस जर आपण तसेच डबे ठेवले तर अळ्या पण होण्याची म्हणजे अळी होण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मा असं वरच्यावर सारखं क्लिनिंग चालू असतं. तर आता हे परात वगैरे सगळं व्यवस्थित घासून, आता परात मी जास्तीत जास्त करून जाळीत ठेवत नाही, असं जे टॅप आहेत त्याच्यावरती जागा आहे म्हणून मग मी माझी परात तिथंच असते. तर आता हे फिल्टरच्या खाली जी बेसिंगच्या शेजारची जी फरशी वगैरे आहे किंवा काउंटर आहे ते सगळं व्यवस्थित छान घासून घेते आहे. कारण आहे ना एका नळाला ना बोरचं पाणी येतं आणि दुसऱ्या नळाला पिण्याचं पाणी येतं. बोरच्या पाण्याने काय होतं, त्यामध्ये खूप सारे क्षार आहेत आणि त्यामुळे ना खूप असं ना क्षार क्षार झाल्यासारखं होतं. किचन कट्ट्यावर ब्लॅक कलरचं आहे त्यामुळे सगळं पूर्ण व्हाईट व्हाईट होतं आणि ना हे जे नळ आहेत ना ते पण पूर्ण व्हाईट होतात. त्याच्यामुळे ना हे जेव्हा भांडी वगैरे मी बोरच्याच पाण्याने घासते, पिण्याच्या नाही का हे करत, कारण पिण्याचं पाणी जपूनच वापरावं लागतं आणि बोरच्या पाण्यानेच भांडी वगैरे घासते. पण जेव्हा हे काउंटर क्लीन वगैरे करायचं असेल ना तर शेवटचा हात मी पिण्याच्या पाण्याचा देते, कारण आहे ना व्हाईट पण होत नाही आणि छान पण राहतं आणि एकदम ब्लॅक ब्लॅक ज्या वेळेस दिसतं ना छान दिसतं किचन आपलं. त्यामुळे मग मी असं क्लीन करत असते. तर आता बेसिंग वगैरे पण मी घासून घेतलं.
तर आता माझी सगळी भांडी वगैरे घासून झालेली आहेत. त्यानंतर मी गॅसवरती आमटीचं पातेलं ठेवलं होतं, ते खाली ठेवलं, कारण मला आता गॅस क्लीन करायचा होता. म्हणजे हे जे गॅस टॉप आहे ना ते सगळं मला क्लीन करायचं होतं. त्याच्यामुळे मग मी ते पातेलं खाली ठेवलं आणि त्यानंतर मग मी गॅस थोडासा ओला केला पाण्याने, कारण पाण्याने थोडासा ओला केल्यानंतर जे काही तेलकट डाग वगैरे असतात किंवा दूध वगैरे उतू गेलेलं असतं तर ते व्यवस्थित छान क्लीन होतं. आणि मी असं घासणीनेच क्लीन करते किंवा सॉफ्ट जी आपल्याकडे घासणी असते ना त्यानेसुद्धा मी क्लीन करते. आणि कधी कधी काय होतं ना, जास्त जर उतू गेलेलं जळलेलं असेल ना तर ते निघत नाही, दोन तीन घासण्याने नंतर ते निघून जातं. तर आता ही स्टाईल पण मी लागले हात लगेचच घासून घेते, कारण ना इथे खूप तेलकट उडतं सारखं, कारण गॅस खूप कडेला असतो काउंटरच्या आणि त्याच्यामुळे ना सारखं तेलकट आपण काहीही पदार्थ जरी बनवले ना तरी पण इथं तेलकट उडतच असतं. आणि ही वरती तुम्हाला कुंडी दिसत असेल तर तिथे एक मी ग्लास ठेवलेला आहे, त्या ग्लासवरती सुद्धा आहे ना म्हणजे जी काच काच आहे ना त्या काचेवरती सुद्धा खूप तेलकट साचलं जातं. दिसायला तर खूप छान दिसतं पण ते असं तेलकटपणा झाला ना की काढायला खूप अवघड जातं. मग आता मी काय करते, म्हटलं आता आपण क्लीनच करतोय ना तर
वरती जी स्टाईल आहे ना ती पण व्यवस्थित छान आपण क्लीन करून घेऊ. तर आता मी वरती चढलेले आहे किचनवरती आणि आता मी स्टाईल पण घासायला घेणार आहे. कारण काय होतं ना, स्टाईलला डिझाईन आहे आणि डिझाईनमुळे ते जे खाचा असतात ना त्या खाचांमध्ये असं तेलकट खूप जाऊन बसतं आणि दर आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला मला ही स्टाईल साफ करावीच लागते, नाहीतर अजिबातसुद्धा ती व्हाईटिश दिसत नाही आणि एकदम चकाकतसुद्धा नाही. त्याच्यामुळे ना सारखं असं मला साफ करावं लागतं. आणि खूप जणांना किंवा जणींना असं वाटतं की हिला काय काम असतं घरामध्ये किंवा बायकांना काय काम असतं घरामध्ये, तर असं नाही. बायकांना तर खूप सारी कामं असतात घरामध्ये, खूप म्हणजे छोटी मोठी भरपूर सारी केली तर दिवसभर जातात आणि नाही केली ना तर तशीच राहतात. जेव्हा आपण कामं नाही करत ना त्यावेळेस काहीच काम नसतं, जेव्हा करतो ना तेव्हा भरपूर सारी कामं असतात. आणि असं जर स्वच्छता ठेवली ना तर घरामध्ये लक्ष्मीसुद्धा कायम नांदते असं मला वाटतं. तर असं माझं कायम आठ दिवसाला पंधरा दिवसाला सारखं क्लिनिंग चालू असतं. चांगलं जर आपण आपलं घर ठेवलं तर घर पण छान राहणार आहे आणि घरात राहणाऱ्या व्यक्तीसुद्धा चांगल्या राहतात आणि मनसुद्धा आपलं प्रसन्न राहतं. त्याच्यामुळे मग मी असं क्लीन करत असते. तर आता ही सगळी किचनची जी स्टाईल आहे ना ती सगळी क्लीन करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता बाहेर अंधार पण पडलेला आहे, सात वाजत आलेले होते आणि त्याच्यामुळे मी उशिराच थोडंसं किचन काउंटर क्लीन करायला घेतलेला आहे, कारण स्वयंपाक थोडासाच करायचा होता, जास्ती करायचा नव्हता. मग म्हटलं की आपण आज व्हिडिओमध्ये वेगळं काय कंटेंट देऊ शकतो किंवा वेगळं काय करू शकतो, तर म्हटलं चला आज आपण क्लिनिंग ब्लॉग टाकूया. भरपूर दिवस झालं मेकअपचे स्किन केअरचे टाकतोय, तर आता आपण थोडासा क्लिनिंग ब्लॉगसुद्धा टाकूया. काही गृहिणींना किंवा काही महिलांना मैत्रिणींना असे सुद्धा ब्लॉग्स आवडतात, त्याच्यामुळे मग म्हटलं चला क्लिनिंग ब्लॉग होऊन जाऊ द्या. आणि क्लिनिंगमध्ये आज मी किचन काऊंटर टॉप क्लिनिंग करते आहे. तर परी इथे आलेली होती आणि मध्ये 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 तिचं चालू होतं. आणि आपलं असं जर काही काम चालू असेल आणि असं जर मध्ये मध्ये मुलांनी केलं ना तर खूप चिडचिड होते. तर तिला आल्यासरशी म्हटलं की दे मला इथून बेसिंगचं पाणी दे थोडं थोडं घेऊन, आणि मी किचनची स्टाईल आहे ना साफ करून घेते. तर ती मला ग्लासने ना साफ करून दे पाणी देत होते. नंतर मग मी किचन टॉप साफ करून घेतला. कधी कधी मी कापडाने सुद्धा क्लीन करून घेते किंवा मग कधी कधी ते सॉफ्ट असे वाईप्स असतात त्याने सुद्धा मी किचन क्लीन करते किंवा मग स्टाईल क्लीन करते. पण जास्तीत जास्त करून आहे ना जेव्हा आपण असं क्ली किचन क्लीन करतो ना, घासतो ना स्टाईल, त्यावेळेस आपण पाण्याने धुवून काढलं पाहिजे. म्हणजे सगळे पूर्ण जे काही खराब असेल ना, जे काही किडे वगैरे असतील किंवा तेलकट असेल ना, ते सगळं निघून जातं. त्याच्यामुळे मी ना पाण्यानेच डिरेक्टली लगेच धुवून काढते, म्हणजे व्यवस्थित छान क्लीन पण होतं आणि फरशी पण चकाकते. तर तुम्ही पाहू शकताय घासल्यानंतर किती छान दिसते. तर असं माझं वरच्यावर सारखं क्लिनिंग चालूच असतं. तर ही किचनची विंडो आहे, तर ही पण जाळी खूप खराब झाली होती, पण ती म्हटलं आज आपण नको घासायला, कारण मला आहे ना खिडकीच्या ज्या खाचा असतात ना त्या खाचांमध्ये खूप सारी धूळ बसलेली आहे. मी खूप सारखं साफ करते, पण सारखं इथं कामं चालू आहेत ना कॉन्ट्रॅक्टची, तर सारखी धूळ येते. त्याच्यामुळे मला तो तसला ब्रश आणायचा आहे किचनची किंवा मग हॉलची बेडची जी खिडकी आहे ना त्याच्या खाचांमधलं सगळं खराब काढण्यासाठी. तर कॅमेरा थोडासा वाकडा झाला होता, कारण मी स्टँडला कॅमेरा लावलेला आहे. परीला पकडायला जर लावलं तर इतका वेळ जर मी क्लिनिंग करत बसले तर तिचा हात पण दुखतो, त्याच्यामुळे मी तिला नाही सांगत. थोडंसं जर शूट असेल एखाद्या रेसिपीचं वगैरे तर ती म्हणते मम्मी मी पकडते, तर त्यावेळेस ती पकडते. पण एरवी मी असं स्टँडला वगैरे लावूनच असं क्लिनिंग वगैरे करत असते. लहान मुलांचा पण हात दुखतो, त्याच्यामुळे आपण त्यांना सांगू शकत नाही आणि मी तर नाही जास्त सांगत. थोडंसं नॉर्मली शूटिंग असलं तर तिला सांगते. तर आता हे किचन काउंटर पण मी छानपैकी असं पाण्याने धुवून घेते आहे आणि असं वरच्यावर सारखं माझं चालूच असतं. आणि तुम्ही पाहू शकता भांडी पण भरपूर पडलेली होती आणि माझा गॅस स्टोव आहे ना ह्याचा काचेचा आहे, ग्लासचा आहे, त्याच्यामुळे त्याला तर ना डेली क्लीन करावं लागतं. जर क्लीन नाही ना केलं, सगळं त्या काचेवरती तेलकट ओढलेलं किंवा पीठ सांडलेलं हे सगळं दिसतं आणि मग नंतर आहे ना खूप आळस येतो स्वयंपाक करायला आल्यावरती. आणि ते मला तसं असं खराब बघितलं ना स्वयंपाकच करू वाटत नाही आणि चांगलं पण वाटत नाही ना, ते खराब वाटतं. जेवढं क्लीन ठेवून आपण तेवढं चांगलं पण राहतं आणि छान पण दिसतं. तर आता बेसिंग पण लागलीच मी पुन्हा एकदा घासून घेणार आहे आणि ही भांड्याची जाळी ठेवते ना तिथली पण स्टाईल मी व्यवस्थित छान घासून घेते आहे, कारण एकदा घासायला सुरुवात केली सगळं व्यवस्थित क्लीन झाल्याशिवाय ना मनाला चैनच पडत नाही. आता आपण इथं किचन काउंटरवरतीच आपण भांडी घासतो, पण पहिलं कसं व्हायचं ना, आईच्या इकडे गावाकडे असताना असं भांडी आपण बाहेर घेऊन जायचो आणि बाहेर पातेल्यामध्ये किंवा एखाद्या टोपामध्ये पाणी घेऊनच आपण भांडी क्लीन करायचो, तेव्हा खूप मजा यायची. आणि आता कुठे तसलं काय राहिलं आहे का? आता फक्त बेसिंगमध्येच भांडी घासा, किती असली तरी बेसिंगमध्येच घासावी लागते. भलेही आपण सगळी किचन क्लीन अख्खं करायला काढलं, मांडणीची भांडी जरी काढली तरी पण आपल्याला बेसिंगमध्येच आपल्याला क्लीन करावं लागतं. गावाकडं असल्यावरती असं क्लीन केलं की उन्हात भांडी छान सुकतातसुद्धा आणि एकमेकीच्या नादानेसुद्धा ना छानपैकी असं आपल्याला क्लिनिंग करता येतं. आम्ही तर असंच करायचो, माझ्या चुलत बहिणी वगैरे आम्ही किंवा वहिन्या वगैरे आम्ही सगळं असंच क्लिनिंग वगैरे करायचो. एकीने काढलं की दुसरी काढायची, असं सारखं क्लिनिंग चालूच असायचं. आणि मला ना लहानपणापासूनच असं क्लिनिंग स्वयंपाकात ह्याच्यात रस होता, जास्त अभ्यासामध्ये रस नव्हता, कामामध्येच होता. आणि मी करायचे पण कामं सगळे, आईला मदत सगळी करायची. आई माझी ब्लाऊज शिवायची, त्याच्यामुळे मग तिला सगळी मदत करू लागायची. तर आता हे बोलता बोलता माझं किचन पण क्लीन झालेलं आहे. आणि किचनमधली ही माझी सर्वात आवडती गोष्ट आहे जे वायफर. वायफरने ना खरंच खूप छान प्रकारे पाणी सगळं असं ना छान निघलं जातं. जेवढं आपण कापडाने पुसून काढतो ना त्याच्यापेक्षासुद्धा ह्या वायफरने ना खूप छान प्रकारे पाणी निघलं जातं आणि खूप छान किचन असा क्लीन होतो. त्यामुळे मला किचनमधली ही गोष्ट ना फार आवडते, तर खूप छान वाटतं. तर एक्झॉस्ट फॅन अजून मी बसवलेला नाही आहे. एक्झॉस्ट फॅनच्या तिथे मी थोडंसं ते पुठ्ठा वगैरे असतो ना तो लावलेला आहे, कारण तिथं ना कबूतर वगैरे येतात आणि कबूतर आले की मग ते खूप खराब वाटतं, त्याच्यामुळे मग तिथं मी ते लावून टाकले. एक्झॉस्ट फॅन पण लवकरच बसवून घेईन.
तुम्ही फक्त माझे व्हिडिओ डेली बघत जा, कारण तुमच्यावरच सगळं डिपेंड आहे. आपला चॅनल जर थोडा मोठा झाला तर आपण खूप काही गोष्टी करू शकतो आणि तुमच्या साथीशिवाय मी पुढे जाणं शक्यच नाही. तुमची जर साथ असेल तर आपण खूप पुढे जाऊ शकतो, खूप खूप छान छान गोष्टी करू शकतो आणि त्या तुम्हाला मी दाखवू पण शकते. तर आता मी इथं काय करते, तुम्ही म्हणता काय करते ह्या पातेल्यामध्ये, तर मी आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ह्या पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्येच आता मी आहे ना जी किचनची साफ केले किचन साफ करायला आपण जी कपडे वापरतो ना, म्हणजे जे रुमाल वगैरे असतात ना ते वापरतो ना, तर ते त्यामध्ये टाकणार आहे. तर केळी पण आणली होती, तर केळी पण मी बाजूला कॅरीबॅगमधून काढून ठेवली, कारण आहे ना जर तशीच ठेवली तर पाणी पण सुटतं आणि केळी काळी पडते आणि खूप सारे चिलटं वगैरे होतात, मला अजिबात ते आवडत नाही. त्याच्यामुळे मी असं फ्रूटची जी प्लेट आहे त्याच्यामध्येच केळी वगैरे ठेवून दिली. आणि त्यानंतर ही किचनची कपडे आहेत ती पातेल्यामध्ये भिजायला घातली गरम पाण्यामध्ये, कारण गरम पाण्यामध्ये जर अशी कपडे भिजायला वगैरे घातली ना तर त्यातले सगळे बॅक्टेरिया मरून जातात आणि कपडे पण खूप छान प्रकारे क्लीन होतात. तर आता मी ह्याच्यामध्ये ना जे लिक्विड आहे भांड्याचं विम विम बार नाही आहे, हे वेगळंच लिक्विड आहे. तर हे ह्यानी ना खरंच खूप छान प्रकारे ही कपडे क्लीन होतात, त्याच्यामुळे मग मी हेच लिक्विड वापरते कपडे क्लीन करण्यासाठी, म्हणजे जी किचनची कपडे असतात ना ती कपडे क्लीन करण्यासाठी. तर हे ना टोपणच उघडलं जात नव्हतं, त्याच्यामुळे मी पूर्णच वरचंच टोपण काढून टाकलं आणि नंतर पुन्हा परत बघितलं मी त्याच्यावरती वाचून, पण त्याच्यावरती असं काही दिलेलं नव्हतं. मग पुन्हा टोपण लावलं आणि परत उघडलं का वरच्या साईडनं त्याला थोडंसं नॉब होतं, ते खाली दाबलं की बंद व्हायचं, वरती केलं की चालू व्हायचं. तर मी पुन्हा ते त टोपण लावून पुन्हा तसं करून पाहिलं तर ते झालं त्याच्याकडून. आणि नंतर आता मी ती कपड्यांमध्ये हे सगळं लिक्विड टाकून घेणार आहे आणि छान असं आपण त्या गरम पाण्यामध्ये ही सगळी कपडे डीप करून घ्यायची आणि जवळजवळ आहे ना एक दोन तास असंच भिजत ठेवायची ही कपडे, त्याच्यानंतर आपण धुवायला घ्यायची. तर आता ह्याच्यामध्येच मी एक ते दोन चमचे आपलं खडा मीठ असू द्या किंवा बारीक मीठ असू द्या, ते पण मीठ मी ह्या कपड्यांमध्ये टाकून घेते गरम पाण्यात. आणि जो आपला खायचा सोडा असतो ना तो पण मी टाकते, कारण आहे ना हे सगळं टाकल्यानंतर जे काही बॅक्टेरिया असतील ना ते सगळे मरून जातात. आणि चिमूटभर हळद टाकली ना तरीसुद्धा चालते, पण हळद मी टाकत नाही कारण कपडे पिवळी होतात त्याच्यामुळे. आणि आता हे असंच भिजायला ठेवणार आहे आणि किचन काउंटर छान क्लीन झाले, तुम्हाला कसं वाटते? तर आता एवढं काम आवरता आवरता तहान पण खूप लागलेली, मध्ये आधी मी असं पाणी वगैरे पण पित असते कारण आपलं शरीर हायड्रेट पण राहायला हवं. तर अशा प्रकारे मी किचन छानपैकी क्लीन केलेलं आहे, काउंटर क्लीन केलं आहे.
तर असा मी किचन काउंटर माझा एकदम चकाचक आणि क्लीन केलेला आहे, कोपऱ्यानं कोपरा साफ केलेला आहे. ती तुम्हाला <laughs> ॲडव्हर्टाईज माहिती का, कोपरे साफ करायचे मी दहा लाख घेईल म्हणून, तर ती मला ॲडव्हर्टाईज आठवत होती मगाशी मी साफ करत होते तेव्हा. तर तुम्ही पाहू शकता ही माझी वंडर शेफची शेगडी आहे आणि मला ही पर्सनली खरंच खूप आवडते आणि खूप देखणी आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडते. तर ही पाहू शकता ही सगळी स्टाईल आहे ना अख्खी साफ केली आहे, किती चककते.
तर मला ही आठ दिवसाला साफ करायच लागते, कारण खूप असं तेलकट पण होतं आणि खराब पण होतं, चिकट चिकट. तर वरती पण आहे ना असं चिकट चिकट झाले, तर इथं सगळी स्टाईल बसवून घ्यायची. आता कधी घेते काय माहिती. जर तुम्ही माझे व्हिडिओ छान छान रोज रोज बघितले, व्ह्यूज जर माझे जास्त वाढवले तर आपण काहीतरी करू शकतो आणि छान छान गोष्टी करू शकतो किचनमध्ये. ऑर्गनाईजचे व्हिडिओसुद्धा मला भरपूर काही द्यायचे आहेत, पण किचन ऑर्गनाईज झाल्याशिवाय मी काही देऊ शकत नाही. तर हे पाहू शकताय काउंटर किती क्लीन केलेलं आहे. सगळी भांडी पण खूप होती, सगळी भांडी पण घासलेली आहेत, खिडकी पण साफ केली आहे सगळी. हे टॅप वगैरे सगळे मी क्लीन करून घेतलेले आहेत आणि बेसिन पण की क्लीन करून घेतले. सगळं झाले चकाचक. मी थोड्या वेळाने धुवून टाकेन. तर असं मी सगळं क्लीन केलेलं आहे आणि अर्ध्या तासामध्ये मी माझं किचन असं म्हणजे किचन काउंटर असा क्लीन केलेला आहे. तर कसं वाटते तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि माझं किचन पण कसं वाटतंय ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबातसुद्धा जाऊ नका आणि शेअर पण करत जा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव माझ्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी तुमचं नाव घेईल. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.